सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आणि आज आम्ही आलो आहे गोरखगडला. बघा दत्ता भाऊ आहे आणि आम्ही आता जस्ट उभे आहे गोरखगडच्या एंट्री पॉईंटवरती इथे. आणि आम्ही तिथे बाईक पार्किंग केले आणि स्पेशली म्हणजे आज फर्स्ट जानेवारी आणि आम्ही फर्स्ट डे दिवशीच आम्ही ट्रेक सुरू केला आहे. खूप छान वातावरण, खूप थंडी पण आहे, मस्त आहे. इथे हे एंट्री केल्यानंतर इथे मंदिर आहे, तिथून दर्शन घेऊन आम्ही पुढे जाणार आहोत. तर मंडळी, हा मंदिराच्या आसपा आतमधील परिसर आहे. हे गोरक्षनाथाचं मंदिर इथे, त्याच्या राईट हँड साईडलाच विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. गडाच्या पायथ्याशी, गडाच्या पायऱ्या सुरू होण्याच्या आधी गोरक्षनाथाचं मंदिर आहे. हा पूर्ण मंदिर परिसर आहे, आतमध्ये पण आहे. आणि त्याच्या बाजूलाच त्या स्टेप्स आहेत जिथून गडाच्या इथे जाण्यासाठी रस्ता आहे. हे बघा, हा इथून गडाकडे जाण्याचा रस्ता आहे. फायनली आम्ही ट्रेक सुरू केला आहे आणि करेक्ट सव्वा आठ वाजलेत आम्हाला. तर खूप धमाल येणार आहे, खूप छान ट्रेक होणार आहे. तर मंडळी, आम्ही आता जस्ट फर्स्ट स्टेज कंप्लीट केलं आहे आणि आमच्या समोरच गोरखगड आहे, तो बघा. आम्ही आता जस्ट कंप्लीट केलं आहे फर्स्ट स्टेज आणि अजून गोरखगडाबद्दल दत्ताभाऊकडून आपण जाणून घेऊया. दत्ताभाऊ,
जय शिवराय. आज आहे इंग्रजी कॅलेंडरनुसार एक जानेवारी आणि आज आपण आहोत गोरखगडावरती. तर गोरखगडाची माहिती अशी की आता आपण जे बेस विलेज पार केलं तर बेस विलेजचं नाव आत्ताचं देहरी आहे, पण दहाव्या शतकात ह्या देहरीचं उंबरठा असं नाव होतं. आणि उंबरठ्याच्या नंतर जे मुघल आक्रमक जे आले त्यांनी उंबरठ्याचं बदली करून त्यांनी देहलीज असं ठेवलं आणि देहलीचा अपभ्रंश होऊन ते देहरी असं गाव झालं. तर हा उंबरठा सह्याद्रीचा आहे आणि सह्याद्रीसोबत आपल्या स्वराज्याचा सुद्धा आहे. कारण इथून ह्या उंबरठ्यावरून तुम्हा शिवकाळात छत्रपती शिवरायांना स्वराज्यावरती नजर ठेवता येत होती. इथून नाणेघाट तसंच आजूबाजूचे जे किल्ले आहेत, सज्जनगड आहे, तसंच नाणेघाट आहे आणि इतर जे आजूबाजूचे जे किल्ले आहेत त्याच्यावरती लक्ष ठेवण्याचं इथून काम होत होतं. तर अशाच आणखीन गोष्टी तुम्हाला कळतीलच. तर हा साहसपूर्ण व्हिडिओ आहे. आपण पहिला टप्पा पूर्ण केलेला आहे, दुसऱ्या टप्प्यात जा आता आपण सुरुवात करणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. जय शिवराय.
आणि इथे आल्यावर जो आम्हाला नजारा दिसतोय ना, व्ह्यू दिसतोय ना, खूप अप्रतिम आणि सुंदर आहे. बघा किती छान दृश्य आहे, एकदम मनमोहक दृश्य आहे. आणि तुम्हाला इथे ना आल्यावरती ना बघा इथे जागे जागेवरती असं बेंचेस पण आणलेत वरती प्रत्येक, म्हणजे तुम्ही इथे आराम करू शकता. जर तुम्ही दमला असणार, तुम्हाला जर आराम करायचा असेल ना तर इथे तुम्ही बस स्टे थोडा करून पुढे तुमचा प्रवास परत सुरू करू शकता. तर मंडळी आम्ही आता आता पाच मिनटं आराम करून झाला आहे आमचा आणि आता आम्ही सुरू केला आमचा पुढचा प्रवास. समोरच गोरखगड पूर्ण एकदम छानपणे दिसतंय बघा पूर्ण दृश्य हे बघा. आणि त्याच्या टॉपवरती मंदिर आहे आणि भगवा ध्वज पण फडकते, तो पण इथून स्पष्टपणे दिसत आहे. तर आपण सुरू करूया आता आपला पुढचा प्रवास. आपण आता पोहोचलोय किल्ल्याच्या एकदम पायथ्याशी. इथून रस्ता गेला गडाकडे आणि इथे तुम्ही पाहिलात ना तर मंदिर आहेत कालभैर कालभैरवांचं, आपल्याला दाखवतो. आणि इथे शंकराची पिंड पण आहे, हे फॉरेस्ट ऑफिसरांचं आहे. आणि समोरच कालभैरवांचं मंदिर पण आहे. हे कालभैरव मंदिर आहे. त्याच्याच बाजूला शंकरांची पिंड पण तुम्ही पाहू शकता ह्या साईडला पण. आणि त्याच बाजूला हे हवनकुंड आहे जेथे हवन करण्यात येतं. तर अजून आम्हाला इथून अर्धा पाऊण तास लागेल. पुढे गेलात ना चढण चढून तर समोर तुम्हाला एक गुफा दिसेल बघा, ती गुफा आहे. ती ह्या रस्त्याने तिथे रस्ता आहे जाण्यासाठी. तर आता आपण आधी तिथे जाऊया, तिथे बसूया आणि पाहूया तिथे काय बघायला भेटतं आपल्याला. तर थोडा तुम्ही आला तर जरा आरामात, कारण की थोडा डिफिकल्ट रस्ता आहे, थोडा जास्ती नाही पण घाबरण्याची काही गरज नाही.
तर दत्ता भाऊ आधीच गेला तिथे आतमध्ये. दत्ता भाऊ
स्वागत आहे तुमचं पहारेकरींच्या गुहेमध्ये. एक मिनिट, एक मिनिट, तुला बॅग काढायला लागेल पहिले तुला. हां, तसंच यायला लागेल.
अजून दत्ता भाऊ कसं वाटलं?
खूपच साहसपूर्ण आम्ही इथे एक गुहा शोधलेली आहे. खूप छान इथून बाहेरचे किल्ले दिसतात.
मला वाटतं हे ना इथं पहारेकरी बसत असतील आणि आजूबाजूचा जो हा प्रदेश आहे ना, जी जागा आहे तिथे पहारा देत असतील. सो मंडळी, आम्ही आता पोहोचलो ह्या गडाच्या सर्व डिफिकल्ट पॅचवरती. इथे जर तुम्ही आलात ना तर जरा सांभाळून स्टेप चढा. हे बघा,
याच्यापेक्षा डिफिकल्ट आणखीन वरती.
याच्यापेक्षा अजून डिफिकल्ट वरती आहेत. तर आपण आता सुरुवात करूया से या इकडच्या स्टेप चढायला. हे बघा पूर्ण अशा, म्हणून जरा आरामात चढा.
नमो पार्वती पते, हर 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 हर
महादेव महादेव महादेव.
हर हर
आणि या बाजूचा सह्याद्रीच्या पर्वतरांगा, किती छान दृश्य आहे. इथे पूर्ण उभी चढण आहे आणि तुम्ही पाहू शकता की त्या पकडायला जागा जरा अपुरीशी आहे. तरी पण तुम्ही जर व्यवस्थितपणे चढलात ना तर घाबरायची काही गरज नाही. फक्त तुम्ही न घाबरता व्यवस्थितपणे सीड्या पकडून पुढे जा, आरामात तुम्ही वरती जाणार. हे बघा ती पूर्ण उभी चढण चढून आम्ही थोडा इथे बसलोय जरा आणि आम्हाला जायचं आहे त्या तिथे. तो दरवाजा तुम्ही पाहता ना, तिथे जायचं आहे. तर ह्या पूर्ण उभ्या सीड्या आहेत अशा, ह्या स्टेप्स क्रॉस केल्या का तिथे पुढे दरवाजा आहे, तिथून एंटर केल्यावर अजून थोडा वरती जायचं आहे. तर दत्ताबाबा किती मेहनत करते वरती येण्यासाठी. इझी आहे एकदम थोडा दत्ताभाऊसाठी. दत्ताभाऊला सवय आहे, पण माझ्यासाठी खूप डिफिकल्ट आहे, कारण मी पहिल्यांदा एवढा डिफिकल्ट ट्रेक करतोय. इथे बघा काहीतरी दगडामध्ये कोरीव काम करण्यात आलंय, नक्की ते सांगता येत नाही काय ते. हे बघा ह्याच्यावरती पण जर तुम्हाला याच्याबद्दल का माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता अजून आपण जाऊया पुढे. सो मंडळी, तुम्ही तो पॅच चढलात ना की समोर असे दरवाजे लागतात आणि इथं पूर्ण गुफेसारखी रस्ता झाला वरती आणि इथं खूप थंड वातावरण आहे. आणि हे तुम्हाला माहिती असेल गडावरती हे जे दरवाजे लावलेत ना, हे सह्याद्री प्रतिष्ठानाच्या तर्फे लावले आले आहेत. आपण तिथे एवढं आपल्याला एकट्याला चढायला एवढी मेहनत करावी लागते. तिथे तुम्ही पाहू शकता हे दरवाजे कसे आणले असतील. सलाम आहे त्यांच्या कार्याला जे असे छान कार्य करत असतात आणि गडांची देखरेख करत असतात. तर मंडळी, आपण आता पोचलो आहे गोरखनाथांच्या गुफेजवळ, जिथे ते तपस्या करायचे. आपल्या मागेच आहे ती गुफा, ही ती गुफा आहे. आपला भाऊ बघा,
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब.
यस, ही गुफा. Okay minute. तर मंडळी, गोरखनाथ इथेच तपस्या करायचे. तुम्ही पाहू शकता खूप मोठी गुफा आहे, तिथपर्यंत आहे. आणि हे चार असे दोन खांब आहेत मधी आणि तिथे असे पाच खांब आहेत, पाच ते सहा खांब आहेत असे. फार मोठी गुफा आहे. इथे लोक वस्ती पण करतात. गडावर जर कधी आले तिथे स्टे पण करू शकता तुम्ही. जेवण बिवण इथे बनवतात, बघा तुम्ही पाहू शकता. हा या गडाचा शेवटचा पॅच आणि सर्वात डिफिकल्ट पॅच, पूर्ण नाईंटी डिग्री ते बघा. ती बाकीची पब्लिक चढतात ना,
सावकाश मला जाऊ दे.
तुम्ही आरामात चढतात भाऊ. हरिहरगडचा फील येतोय मला, खूप खूप थरारक आहे. दत्ताभाऊ तिथपर्यंत चढलाय आणि तुम्ही आजूबाजूचे परिसर पहा. हा मच्छिंद्रनाथ गड आहे आणि त्या तिथून आम्ही आलो होतो असं. तर खूप थरारक आहे <laughs> खूप. आता थोडा रिस्की वाटते चढणे, पण चलता है, इतना सब तो कर ही सकते ना.
तर तुम्ही आलात नाही बघा, तुम्हाला हे गॅप इथे दिसतील, यात तुम्हाला ग्रीप भेटेल, यासाठीला पण आहे. आणि सेम तसेच प्रत्येक स्टेपवरती आहे बघा. इथे तुम्ही इथे पकडून एक एक स्टेप असे असे वरती चढत जा. फक्त फक्त एवढाच की तुम्ही घाबरू नका. फायनली आम्ही पोहोचलो आहे गडाच्या टॉपवरती. तर खूप छान अनुभव होता, खूप धमाल होती आणि थोडं रिस्की पण होता भरपूर. तर नवीन ध्वज लावून पण झाले तयार एकदम छानपैकी, आणि भरपूर मंडळीवरती आहे अजून तिथे. तर आता आम्ही मंदिरात आधी पूजा करू, त्यानंतर अर्ध्या एक तासाने आम्ही इथून निघू. तर आता आम्ही आधी पूजा करतो इथे. इथे मंदिर आहे. सो मंडळी, फायनली आमच्या मंदिरात पूजा वगैरे करून झालेली आहे आणि आता आम्ही करत आहे परतीचा प्रवास. खूप छान ट्रेक होता, थोडा डिफिकल्ट होता, पण असा डिफिकल्ट असेल अजून जास्त मजा येते. मला वरनं आजूबाजूचा परिसर दाखवतो, खूप छान व्ह्यू आहे. हे बघा, तो एक तो सिद्धगड आहे. आपण दत्ताभाऊला विचारलं, दत्ताभाऊला कसं वाटलं, दत्ताभाऊला आपण विचारूया. दत्ताभाऊ, कसं वाटतं तुमचा एक्सपिरियन्स?
खूपच साहसपूर्ण असा ट्रेक झालेला आहे आणि आम्हाला इथे भगवा झेंडा बदली करण्यासाठी सुद्धा एक संधी मिळाली आणि एक शिकायला पण मिळालं की भगवा ध्वज कसा बदली करायला पाहिजे. तर तो एक खूप छान अनुभव होता. तर आम्ही भगवा ध्वज आता बदली केलेला आहे. ट्रेक आमचा सक्सेसफुली पूर्ण झालेला आहे. आजूबाजूला सगळे किल्ल्यांचे दिसतात, सिद्धगड दिसतोय, परत भीमाशंकरची रांगसुद्धा दिसते. आणि अशा प्रकारे आता आम्ही इथून जावंसं वाटत नाही, पण जावं तर लागेल. <laughs> चला पुन्हा भेटूया अशाच एका साहसपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय. आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, Maharashtra cha sandipला.
तर मंडळी, आपण आता पुन्हा भेटू एका नवीन गडावरती, नवीन ट्रेकचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.